नमस्कार मंडळी, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी आलेली आहे आता गावाला अदूकडे, माझ्या माहेरी. तर मी अभ्यास करत असताना अदूला अचानक आता कोल्ड कॉफी वगैरे प्यायची आठवण झालेली आहे आणि ही आठवण त्याला यामुळे झालेली आहे की त्याने मी आणलेली बॅग बघितली आहे, त्याच्यामध्ये त्याला हे सगळं सामग्री दिसली आहे आणि मी आणलीसुद्धा त्यासाठीच होते, कारण मला माहिती आहे की त्याला मध्ये मध्ये असं वेगळं वेगळं काय काय ट्राय करायला आवडतं. तर आज सकाळपासूनच तो त्या हर्षी सिरपची जी चॉकलेट सिरपची बॉटल होती ती घेऊन इकडे तिकडे फिरत होता. तर सकाळी सकाळी नको म्हटलं थंड, त्यामुळे मग मी दुपार होण्याची थोडीशी वाट बघितली आणि मग मी अभ्यास करत असताना तो पुन्हा येऊन त्याने मला आठवण करून दिली की आता दुपार झालेली आहे. तर म्हटलं चला आता इथे तर मला दुसरी काही कामं नसतात, मी निवांत असते आता या ठिकाणी, अभ्यासच करते कंटिन्यू. मग म्हटलं चला आदूसाठी हे बनवून द्यावं. तर मग मी आदूसाठी कोल्ड कॉफी बनवायला घेतली. तर मग म्हटलं चला आता घरात मी आहे, माझी भाऊजाई आहे, म्हटलं चला सगळ्यांसाठीच बनवूयात, आता आई पण आहे. तर त्यासाठी मग मी एक मिक्सीचा जार घेतला, त्यानंतर त्याच्यामध्ये ब्रूचे छोटे छोटे जे सॅशे होते कॉफीचे ते 2 सॅशे मी त्याच्यामध्ये यूज केले. त्यानंतर मी डी फ्रीजमधून थोडासा बर्फ काढून ठेवला होता. त्यानंतर माझ्याकडे हर्षीजचं चॉकलेट सिरप होतं, त्यानंतर चॉकलेट पावडर होती आणि शुगर, एवढ्या गोष्टींचा मी त्याच्यामध्ये वापर केला. तर सगळ्यात अगोदर मी मिक्सर जारमध्ये मला हवं होतं तेवढं मी दूध यूज केलेलं आहे. त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी आता छोटे 2 सॅशे जे आहेत आपले ब्रू कॉफीचे ते टाकते. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करू शकता. आता हे कॉफी आपण मिक्सर जारमध्ये टाकल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये आपली बाकीची सामग्री जी आहे ती सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर बाकीच्या सामग्रीमध्ये माझ्याकडं शुगर होती, तर मी थोडीशी शुगर पण त्याच्यामध्ये ॲड केली. जास्त गोड आदूला आवडत नाही, त्यामुळे मी खूप जास्त शुगर काही टाकली नाही. जवळपास 3 ते 4 ग्लास झाली होती कोल्ड कॉफी ती छोट्या साईजची, आणि मोठ्या साईजमध्ये म्हणाल तर 2-2.5 ग्लास भरले होते. तर शुगर ॲड केली. त्यानंतर मग थोडंसं सिरप पण टाकलं. म्हटलं मिक्सर जारमध्ये काय होईल की ते सिरप व्यवस्थित चांगलं त्याच्यामध्ये मिक्स होईल, यासाठी मग मी त्याच्यामध्ये थोडंसं सिरपसुद्धा ॲड केलं. आता जी चॉकलेट पावडर आहे ना ती बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, वरून गार्निशिंगसाठी पण वापरली जाते. मी थोडंसं चॉकलेट सिरप आणि जी चॉकलेट पावडर आहे तर ती कोल्ड कॉफी करताना त्यामध्ये सुद्धा टाकत असते, जेणेकरून फ्लेवर छान येतो एकदम. आणि नंतर पुन्हा गार्निशिंगसाठी सुद्धा वर टाकत असते. तर आता जे आपण बाहेर कोल्ड कॉफी घेतो त्यामध्ये 2 प्रकार येतात, एक खूप जास्त थिक येते आणि एक नॉर्मल येते. तर जी थिकवाली असते ना तर त्यासाठी थोडीशी क्रीम वगैरे ॲड केली ना तर त्याची मस्त घट्टसर होते. पण ॲक्च्युली दूधच गाईचं आहे आणि पातळ आहे, तर ह्यासाठी तुम्ही जे आपण पॅकेटचं दूध असतं किंवा मग घट्ट असं म्हशीचं दूध वगैरे यूज केलं पाहिजे. तर थोडंसं तुम्ही क्रीम वगैरे ॲड केली तर थिक कोल्ड कॉफीला. आपण जी बनवणार आहोत ती नॉर्मल बनवणार आहोत, जी की दुधासारखी थोडीशी फ्लोई असेल आणि आदूला ती पिता येईल, कारण त्याला त्याच पद्धतीची आवडते. तर मी सिरप आणि चॉकलेट पावडर टाकल्यानंतर मग थोडेसे आईस क्यूबसुद्धा टाकलेले आहेत आपल्या मिक्सर जारमध्ये, त्याने ती एकदम थंड पण होईल आणि तिला टेक्स्चर पण छान येईल. ज्यावेळेस तुम्ही ज्यूस किंवा मिल्कशेक वगैरे बनवता, ते बनवत असताना तुम्ही मिक्सर जारमध्ये ज्यावेळेस आईस टाकता ना तर त्याला व्यवस्थित छान असं टेक्स्चर येतं.
तर छान पद्धतीने आता ह्याच्यामध्ये मी 3-4 आईसचे क्यूब टाकले, मस्त थंड वाटावं आपली कोल्ड कॉफी यासाठी. त्यानंतर ना आता मी हे मिक्सरमध्ये करायला घेते आहे. तर मिक्सरमध्ये पण मी बराच वेळ त्याला थोडंसं फिरवलं, जेणेकरून त्यात शुगर पण मिक्स होईल, बाकी सगळं कंटेंट व्यवस्थित मिक्स होईल आणि बर्फ जे आहे ते पूर्ण काय होईल त्याच्यामध्ये बारीक होऊन जाईल यासाठी. आणि त्यामुळं काय झालं की आपलं जे नॉर्मल टेम्परेचरचं मिल्क होतं ते एकदम मस्त चिल्ड आणि थंड असं तयार झालेलं आहे. आता एकदा का आपली ही मिक्सर जारमध्ये आपली कोल्ड कॉफी रेडी झाली की त्यानंतर ना आपण प्लेटिंगसाठी किंवा ग्लास रेडी करण्यासाठी घेऊयात आणि सगळ्यात पहिल्यांदा अद्वैतला देऊयात, कारण सकाळपासून तो खूप मागे लागलेला आहे कोल्ड कॉफीसाठी. तर चला आपली जी कोल्ड कॉफी आहे ती रेडी झालेली आहे. याला मिक्सरवरून आपला मिक्सर जार खाली काढून घेऊयात आणि त्यानंतर ना मग अद्वैतला ती आपण सर्व करूयात. चला आता इथं आपण एक काचेचा ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1-2 आईसचे क्यूब टाकते आहे आणि गार्निशिंगसाठी मी हर्षीचं जे चॉकलेट सिरप आहे ते आणि आपलं चॉको पावडर आहे किंवा चॉकलेट पावडर जे आहे ते मी यूज करणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर चॉकलेट असेल, म्हणजे रिअल चॉकलेट जे आपण म्हणतो, डेअरी मिल्क वगैरे कॅडबरी, तर ती पण गार्निशिंगसाठी तुम्ही यूज करू शकतात. कधी कधी ऑरिओ बिस्किट पण मी यूज करते त्याच्यामध्ये, कारण ते अद्वैतला आवडतात वर दिल्यानंतरनं. पण आता माझ्याकडे काही अवेलेबल नसल्यामुळे मी फक्त चॉकलेट सिरपने त्या ग्लासला थोडंसं कोट केलेलं आहे आता आणि त्यात 2 आईस क्यूब टाकले होते. तर आता याच्यामध्ये आपण काय करूयात, आपली जी रेडी कोल्ड कॉफी आहे ती आपण फिल करूयात. आता हे गावाकडे आहे त्यामुळे लाईट वगैरे एवढा प्रॉपर नसेल, पण एकदम मस्त छान असा कलर आला होता कोल्ड कॉफीचा. आता तुम्हाला व्यवस्थित ग्लासमध्ये फिल केल्यानंतर ना जाणवतच असेल. आता आपली कोल्ड कॉफी जी आहे ती ग्लासमध्ये भरून झाली होती. त्यानंतर ना मस्त असं त्याच्यावर मी काय केलं की छान असं चॉको पावडर टाकली की अद्वैतला त्याचा छान फ्लेवर येईल. आता अद्वैतला आपण ग्लासला लावून चॉकलेट सिरप दिलं होतं, पण तरी पण वरून अजून थोडं एक्स्ट्रा सिरप हवं होतं, मी पुन्हा त्यामध्ये टाकलेलं आहे, कारण त्याला ती कोल्ड कॉफी खूप आवडते. तो गोड वस्तू अजिबातही खात नाही, मग कधीतरीच तो एखाद्या गोड वस्तूची डिमांड करतो, त्याच्यामुळे मी टाकलं. जर हे खूप गोड तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही वरून चॉकलेट सिरप घेणं टाळू शकता. चला तर या पद्धतीने आता मी तुम्हाला जवळून दाखवते की आपली कोल्ड कॉफी कशा पद्धतीने रेडी झालेली आहे. एकदम मस्त ग्लास दिसतोय, एकदम टेम्पटिंग आहे. आणि आता बाकी सगळ्यांना नंतर देऊयात, पण आधी ज्याने डिमांड केली होती अद्वैतने त्याला सगळ्यात अगोदर आपण ही कोल्ड कॉफी नेऊन देऊयात आणि त्याची रिॲक्शन बघूयात, कारण तो आज सकाळपासून या गोष्टीसाठी माझ्या मागे लागलेला होता. तर आता मी थोडासा स्टडीमधून गॅप घेतला आहे आणि त्याच्यासाठी ही गोष्ट बनवली. मला पण त्याच्यासाठी काही बनवायला खूप छान वाटतं, भारी वाटतं जेव्हा तो एखादी गोष्ट स्वतःहून माझ्याकडे मागतो. चला तर आता अद्वैतकडे जाऊयात आणि त्यालाही आपण कोल्ड कॉफी देऊयात. अद्वैत मस्त आता सुट्ट्या एन्जॉय करतोय आजीबाबा हाऊसला. छान पद्धतीने आता तो सोफ्यावर बसून TV बघायचं काम चालू आहे त्याचं. आता त्याला मी कोल्ड कॉफी नेऊन देते. हे बघा त्याची रिॲक्शन किती छान होते अशी. आता पिल्यानंतर ना काय म्हणतोय ते बघूयात.
So yummy. Thank you, Mommy.
Welcome Adu. अशा पद्धतीने अद्वैतला कोल्ड कॉफी खूप जास्त आवडली. त्याने एक नाही, त्याने 2 ग्लास कोल्ड कॉफी पिला मनसोक्त तो. आणि तो खूप वेळा मला सांगत होता की छान झाली आहे, खूप मस्त झाली आहे. आणि त्याने पण असं म्हटल्यावर मला पण त्याच्यासाठी काही करायचं हुरूप येतं. तो शक्यतो माझ्याकडे मागत नाही आणि जी गोष्ट त्याने मागितली तर ती पोटभर तो खातो. मग मी मेहनतीने ज्यावेळेस एखादी गोष्ट करते, ती अशी व्यवस्थित छान पद्धतीने जर खाल्ली तर मलाही बरं वाटतं. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.